आज गावाकडे असल्यामुळे माझा आज शनिवार आहे, तर उपवास असतो, त्यामुळे मी आज काहीतरी नवीन केळीपासून बनवून खायची तयारी केलेली आहे. तरी आपणास दाखवतो काय बनवणार आणि काय खाणार ते. ही कच्ची केळी शेताकडनं आणलेली आहे. ही मक्कीचे कणसाचे भुकटे भुकटे म्हणता येईल ना, हे मक्कीचे कणसापासून निघतात. यांच्यात वरतून मक्की काढून घेतली जाते. हे बघा, याला मग मी आता केळी भाजण्यासाठी साहित्य जमा केलं आहे. ते बघा, हे बघा मक्कीचे भुकटे, हे थोड्या काड्या घेतल्या आहे आणि सोबत केळी आहे. आता केळी भाजण्याची तयारी करतोय मी. हे बघा कशा प्रकारे केळी भाजण्याची तयारी झालेली आहे. इथं भुकटे काड्या आणि खाली एक युरियाची गुंठी ठेवली मी. केळी भाजण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मी पेट केळी भाजणं चालू आहे, अजून थोड्या वेळात भाजून कंप्लीट होईल. केळी भाजून तयार झालेली आहे. आता आम्ही केळी काढून घेतो बाहेर. चांगल्या प्रकारे भाजली गेली केळी. हे बघा, ही केळी बाहेर काढून घेतो. केळी भाजली गेली आहे. हे केळी झालेलं आहे. आपण आता ही भाजलेली केळी सोलून घेऊ. बघा, केळी सोलून झालेली आहे, कट करून पण झालेली आहे आणि मिरच्या पण कट करून झालेल्या आहेत. आता आपण त्यांना तडका देऊयात. साहित्यामध्ये बघा, आपण भाजलेली केळी आहे घेतलेली आहे, परत मिरच्या आहे हिरव्या, त्या परत बालाजी वेफरचा फराळी चिवडा आणि साबुदाणा चिवडा आहे गोपाल गोपाल नमकीनचा. आता आपण यांना तडका देणार आहेत. ताप आता तापलेल्या तेलमध्ये टाकल्या आपण मिरच्या. मिरच्या थोड्या होऊ देऊ फ्राय. फ्राय झालेली आहे. आता आपण केळी टाकूयात. भाजलेली केळी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता साधारणतः हिला दहा मिनटं आपण थोडं वाफवू देऊयात. दहा मिनटं झाकण ठेवून, दहा मिनटं वाफवल्यानंतर आपण झाकण उघडून आणि चवीनुसार तिखट टाकूयात त्यात, मिरची पावडर चवीनुसार, चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ. त्यानंतर आता आपण फराळी चिवडा टाकू त्यात, साबुदाणा चिवडा. ओके, हे टाकलं गेलं आहे साहित्य. त्याला थोडं हलवून घेऊया आणि दोन मिनटं गरममध्येच राहू देऊ. हे झालेलं आहे कंप्लीट आपला आता फराळ, मिक्स मिक्स फराळ कंप्लीट झालेली आहे. आता ही फराळ कंप्लीट झालेली आहे. आता तुम्ही हिला खाऊ शकता. खूप फराळ एकदम चांगले झालेले होते आपली. मी खाल्ली, पोट भरलं आहे. आता आज मला शनिवार आहे, मी बनवलेली होती फराळ. सुद्धा ट्राय करा नक्की आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद.